मागील वर्षी प्राथमिक शाळांमध्ये बाराशे ते तेराशे शिक्षक कमी होते. त्यामुळे शिक्षक नसल्याने शाळा बंद पडण्याच्या मार्गावरती होत्या. अजूनही शाळांमध्ये रिक्त पदे आहेत. खरे तर शिक्षण मंत्री आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मंत्री असताना काही करू शकत नाही. तसेच माध्यमिक शाळा अडचणीत देखील आल्या. जवळपास दोनशे पन्नास ते तीनशे शिक्षक असताना भरती झालेली नाही, म्हणजे माध्यमिक शाळा बंद करण्याची स्थिती आहे. सिंधुदुर्गात खाजगी शाळांना प्रशासन सध्या मंजुरी देते, हा एक घाट आहे. तसेच जिल्ह्यातील शाळा देखील दुरुस्त झालेल्या नाहीत. आत्ताचे पालकमंत्री याकडे लक्ष देखील देत नाहीत, तर त्यांचा रोख मात्र निवडणूक आली की पैसे वाटण्यावरती असतो, असा टोला आमदार वैभव नाईक यांनी शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना लगावलाय.
गेल्या वर्षी प्राथमिक शाळेमध्ये जवळजवळ बाराशे ते तेराशे शिक्षक कमी होते आणि त्यानंतर शिक्षकां नसल्यामुळे अनेक शाळा बंद पडल्याची वस्तुस्थिती आहे. आज पण ज्या तेराशे शिक्षकांमध्ये सहाशे साडेसहाशे शिक्षकच भरती करण्यात आले आणि अर्धे शिक्षक अजूनही रिक्तच पद आहेत. त्यामुळे या शाळेमध्ये सुद्धा आता विद्यार्थ्यांचं भवितव्य खरं तर अंधारामध्ये आहे. खरं तर शिक्षण मंत्री या जिल्ह्यातले असताना त्यांनी आपल्या जिल्ह्यातल्या शाळा पूर्णपणे शिक्षकही भरल्या पाहिजे होत्या. आता त्याचबरोबर माध्यमिक शाळेमध्ये सुद्धा एक वेगळं परिपत्रक शासनाने काढलं आहे. खरं तर आज जो वीस पंचवीस मुलांचा पटसंख्या असताना शाळा मंजूर वर्ग मंजूर राहायचा, ती आता पटसंख्या वाढवली आहे आणि ह्यामध्ये सुद्धा आता शिक्षक कमी होणार आहेत. आता खरं तर माध्यमिक शाळेंची भरती गेली अनेक वर्ष झाली नाही आहे आणि त्यामुळे ह्या गावातल्या लोकांनी, मुंबईतल्या लोकांनी ह्या ज्या गावात शाळा काढल्या आहेत त्या आता अडचणीत आलेल्या आहेत आणि त्यामुळे खाजगी शाळांचा आता पेव या ठिकाणी होत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अनेक इंग्रजी माध्यमाच्या खाजगी शाळा मोठ्या प्रमाणात सुरू झाल्या आहेत आणि त्यामुळे त्याला परवानगी पण देत आहेत शासन आणि त्यामुळे माध्यमिक शाळा बंद करण्याचे शासनाचं धोरण आहे की काय हे मात्र आता सरकारला विचारण्याची गरज झालेली आहे.